व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. 5 जुलै, 5 जुलैला मराठी विजय दिवस साजरा करण्यात आला. एक खूप मोठा इव्हेंट, 7-8-10 हजार लोक जमली होती तिथे वरळीच्या डोम मध्ये. म्हणजे आतमध्ये काही 7-8 हजार असतील, बाहेर समजा आपण 1-2-1 हजार लोक बघूया. लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की जिथे यांच्या हजारोंच्या सभा होत असतात, 60,000, 70,000, 90,000, 80,000, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. राज ठाकरेंच्या सभांना तर प्रचंड गर्दी असतेच ना. मग इतकी प्रचंड गर्दी जर सभांना होते तर मग मराठी विजय दिवस साजरा होणार, त्यात परत हे दोन भाऊ एका मंचावर येणार. इतकं सगळं ते असताना, इतकं ते 19 वर्षांनंतर एकत्र येत असताना देखील फक्त 10,000 माणसं. आणि असं असताना सुद्धा भोंगा राऊत म्हणतात की भाजप घाबरला. दोन मराठी भाऊ, हे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भाजप घाबरला, असं कसं शक्य आहे? भाजप घाबरला हे यावर nitesh rane हे खूप छान बोलून गेलेले. त्यांचा व्हिडिओ, त्यांची ती छोटीशी क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. मात्र त्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथे जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथे काही रुग्ण आहेत. त्या रुग्णांचे औषधासाठी खूप हाल चालू आहेत, त्यांच्या नातेवाईकांचे खूप हाल चालू आहे. परिस्थिती अशी आहे की काही जणांकडे तर अक्षरशः जेवण करण्यासाठी 10 रुपये सुद्धा नाही आहे. आपल्याला त्यांची मदत करायची आहे. आतमध्ये रुग्ण उपचार घेत आहेत हो, पण बाहेर नातेवाईकांचे प्रचंड हाल होत आहे. कुठून कुठून खेड्यापाड्यातून आलेली ही मंडळी आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हावं यासाठी आम्ही विनंती करत आहोत. स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आपल्या परिवाराच्या प्रत्येक सदस्याच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांना धावून जाण्यासाठी आपण दिवसरात्र काम करत आहोत मित्रांनो. तेव्हा या सत्कर्मामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा ही विनंती आहे. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते निश्चितच द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर आम्हाला तो शेअर करा, म्हणजे त्याचा आपल्याला रेकॉर्ड ठेवता येतो. चला आता बघूया nitesh rane यांनी काय सांगितलंय की भाजप घाबरलाय की नाही.
महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये. एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय की आता आमचं कसं होणार. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे. आणि आमच्याकडे तर 132 आहे. तो कशी तुलना होणार आमची या दोघांबरोबर? आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो.
बघितलं का भारतीय जनता पक्ष किती घाबरलेला आहे ते? बापरे, यांना तर आता कापरं भरलेलं आहे आणि यांची आता काहीच धडगत नाही बाबा, यांनी आता काहीच उरत नाही यांचं काही. दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे आता <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे 137 आमदार राजीनामा देणार आहेत. खरंच एकनाथ शिंदेचे 56 आमदार सुद्धा राजीनामा देणार, अजितदादाचे 40 आमदार सुद्धा राजीनामा देणार का? दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि मग महाराष्ट्रामध्ये परत एकदा विधानसभेच्या निवडणुका होणार आणि मग हे दोन ठाकरे बंधू eknath shinde, भारतीय जनता पक्ष, अजितदादा पवार यांना भुईसपाट करून टाकणार. पण मग याच्यामध्ये शरद पवार पण भुईसपाट होणार, काँग्रेस पण भुईसपाट होणार. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, ज्या पद्धतीने हे रंगवलं जात आहे सगळं चित्र की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर बघा यांची कशी तंतरली वगैरे वगैरे वगैरे, तर यामध्ये तंतरण्याचा काय प्रश्न आहे? आता एक साधी गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, uddhav thackeray यांच्या नीच राजकारणाला कंटाळूनच मी बाहेर पडलो होतो हे raj thackeray उघडपणे बोललेले आहेत. आपल्या जाहीर मुलाखतींमध्ये raj thackeray अनेकदा बोललेले आहेत की uddhav thackeray यांच्यासोबत मी भविष्यात कधीही जाणार नाही. असाच एक raj thackeray यांचा एक व्हिडिओ आहे, छोटासा, एक छोटीशी क्लिप आहे, ती क्लिप तुम्ही बघून घ्या आवर्जून एकदा.
सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा
नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं.
आतापर्यंत या ठाकरे बंधूंनी एकमेकावर किती जहरी टीका केलेली आहे हे सुद्धा अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. आता राजकारणच विचित्र असतं थोडंसं. अनेक जण म्हणतात की बघा ना, अजितदादा पवार यांच्या बाबतीमध्ये सुद्धा DEVENDRA FADANVIS बोललेच होते की कधीच अजित पवार यांच्यासोबत आम्ही जाणार नाही किंवा आमच्यात युती वगैरे काही होणार नाही म्हणून, पण झाली. आता त्याचप्रमाणे राजकारणासाठी uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आलेले आहे. मराठी माणसाचं हित, महाराष्ट्राचं हित हा मुद्दा वेगळा. मग हे जर असं म्हणतात की आम्हाला मराठी माणसाचं हित करायचंय, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्ही एकत्र आलो, मग हे DEVENDRA FADANVIS, हे eknath shinde, अजितदादा पवार, हे महायुती सरकार जे आहे हे का बांगलादेशीचं हित करतायत का? हे का बांगला देशामध्ये जाऊन तिथल्या लोकांचं भलं करतायत? महाराष्ट्राच्याच लोकांचं भलं होत आहे ना, मराठी माणसाचंच भलं होत आहे ना.
दावोसला जाऊन 16 लाख कोटींचे व्यवहार DEVENDRA FADANVIS घेऊन आले ना महाराष्ट्रामध्ये. यामुळे डेव्हलपमेंट होणार नाही का? छत्रपती sambhajinagar येथे देखील एक 20,000 कोटींचा प्रोजेक्ट येतोय. विचार करा किती मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट तयार झाली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि असं होत असताना केवळ आम्ही महाराष्ट्राच्या भल्यासाठी एकत्र आलेलो आहोत असं uddhav thackeray, raj thackeray बोलले. raj thackeray तर बोललेलेच नाहीयेत. महेश मांजरेकर यांच्या कुठल्या तरी एका पॉडकास्टमध्ये raj thackeray बोलून गेलेले होते की बाबा महाराष्ट्राच्या भल्यासाठी सगळ्याच पक्षातल्या मराठी नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे म्हणून. हे त्यांचं विधान होतं ऍक्च्युली. मात्र तिथून हे सगळं प्रकरण सुरू झालं. मग चर्चांना उधाण येत गेले, मग खूपच वातावरण तापलं. मग 5 जुलैला दोन भाऊ एकत्र आले. आत्ता परिस्थिती काय आहे? आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की uddhav thackeray, भोंगा राऊत, पेंग्विन किंवा यांची ही सगळी उबाठा सेना हे अक्षरशः देव पाण्यात ठेवून बसले की कधी एकदा राज ठाकरेंकडून निरोप येतो की चलो साथ में निकलते है. आता तुम्ही म्हणाल की मराठी बोलत असताना मध्येच हे हिंदी वाक्य घोसडायची काही गरज होती का? ठाकरेंप्रमाणेच घोसडलेलं आहे. त्या 5 जुलैच्या कार्यक्रमात भाषण करताना uddhav thackeray सुद्धा मध्येच हिंदीतून सुरू झाले होते ना, झुकेगा नाही अन उठेगा नाही अन बैठेगा नाही अन काही गरज होती का? raj thackeray भाषणाला उभे राहिले <laughs> तेव्हा इथे मस्करी बघा, raj thackeray तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा. त्यावर आम्ही एक व्हिडिओ केलाच होता, यारे कार्यक्रम मराठी आहे की हिंदी आहे हेच कळत नाहीये. असो, मूळ मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष घाबरलेला आहे असं जे आता चित्र निर्माण करण्यात येत आहे ना, हा सगळा फोलपणा आहे. उद्धव ठाकरेंकडे आमदार किती येतो? इन मीन 20, त्यातले सुद्धा 10 आमदार हे फक्त मुंबईच, mumbai आणि उपनगर. राज ठाकरेंकडे किती आमदार आहेत? 0, घोपळा. अशा परिस्थितीमध्ये हे दोघं एकत्र आले काय, नाही आले काय, लोकांना काय फरक पडतो? बरं, एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी इथे अशी आहे की लोक सुद्धा उघड उघड बोलतायत हो, अरे तुम्ही एकत्र या नाहीतर नका येऊ, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. सर्वसामान्य माणसाला त्याच्या रोजच्या दैनंदिन कामाशी देणं घेणं असतं. तुम्ही एकत्र येताय येत नाहीये यामध्ये फक्त तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना हे त्यांच्यासाठी हे महत्वाचं ठरतं. सर्वसामान्य माणसासाठी हे अजिबातच महत्वाचं ठरत नाही.
आणि आता मतदार सुज्ञ झालेले आहेत. भावनिक होऊन मतदान होत नाही, विकासाच्याच मुद्द्यावर मतदान होणार आहे. मात्र uddhav thackeray यांच्याकडे विकास हा शब्द अजिबातच नाही. त्यांच्याकडे व्ही म्हणजे विरोध. आता जनसुरक्षा कायदा आला त्याला सुद्धा यांनी विरोधच केलेला आहे. आतापर्यंत प्रत्येक गोष्टीला यांनी विरोध केलेला आहे आणि त्याचमुळे कदाचित सध्या raj thackeray गंभीर विचार करत आहेत आणि म्हणूनच त्यांनी पत्रक काढलं आणि पदाधिकाऱ्यांना आणि त्यांच्या मनसैनिकांना सांगितलं की मला विचारल्याशिवाय कोणीही मीडियासमोर काहीही बोलायचं नाही. स्पेशली उबाठा सेना आणि मनसे यांच्या युतीबद्दल तर अवाक्षरही काढायचं नाही, असं पत्रकच raj thackeray यांनी काढलेलं आहे. त्यामुळे हे जे चित्र रंगवलं जात आहे की भाजप घाबरला वगैरे वगैरे वगैरे, हा सगळा भंपकपणा आहे, फोलपणा आहे, असं काहीही नाहीये मित्रांनो. nitesh rane यांनी देखील ते अगदी स्पष्टपणे सांगितलेलंच आहे, जे तुम्ही आता बघितलं. या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये निश्चित आम्हाला कळवा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल्समध्ये काही रुग्ण आहेत ज्यांचे उपचार सुरू आहे, औषधं कमी पडत आहे, आपल्याला त्यांची मदत करायची आहे. आतमध्ये उपचार जरी फ्री ऑफ कॉस्ट होत असले गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलचे, तरी औषधाचा खर्च उचलणं खूप महत्त्वाचं आहे आणि कॅन्सर सारख्या आजारामध्ये औषधं खूप महाग आहेत. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतून खेडोपाड्यातून ही रुग्ण इथे उपचारासाठी येतात, मात्र त्यांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचे पण प्रचंड हाल होतात. अक्षरशः खाण्यासाठी 10 रुपये सुद्धा नसतात त्यांच्याकडे. तेव्हा स्वाभिमानी hindu प्रपंच परिवाराकडे विनंती आहे मित्रांनो, या सत्कर्मामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा आणि त्या रुग्णांना आधार देण्यासाठी पुढे या. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार योगदान नक्की द्या. त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे त्याचा आपल्याला टॅक रेकॉर्ड ठेवता येईल, त्याची व्यवस्थित पावती आपल्याला बनवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये तुम्ही सहभागी व्हावं एवढीच विनंती. व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.